काय पुन्हा टेन्शन आलं ना? सततचा विचार, कामाचा प्रेशर, नात्यांमधले गोंधळ आणि मेंदू जणू सतत ऑन. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आनंदी राहण्यासाठी फार काही मोठं करणं लागत नाही. याचं एक साधं पण दमदार उत्तर आहे, mindfulness. म्हणजे अगदी सोपं सांगायचं तर आत्ता जिथे आहोत तिथेच संपूर्ण लक्ष देणं. ना भूतकाळाची कुरबुर, ना भविष्याची घालमेल, फक्त आता. आजूबाजूचा आवाज ऐका, पंख्याची सळसळ, रस्त्यावरची गाड्यांची चळवळ आणि तुमचा स्वतःचा श्वास, त्याची जाणीव ठेवा. एवढंच. दिवसातून फक्त काही मिनिटं, जेवताना, चालताना, चहा पिताना, जो क्षण जगता आहात त्यात पूर्णपणे राहा. याचं काय फायदे? टेन्शन कमी होतं, मन शांत राहतं आणि एकाग्रता तर जबरदस्त वाढते. डिप्रेशन, अँझायटी असलेल्या लोकांसाठी हे खरंच एक वरदान आहे. आजच सुरू करा, स्वतःसाठी, आपल्या मनासाठी. कारण आयुष्य हे आजचं असतं, उद्याचं नव्हे. आवडलं ना? मग लाईक करा, शेअर करा आणि हो, Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.